नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास प्रभू श्री रामचंद्रांनी शिरूरमध्ये स्थापन केलेले रामलिंग मंदिराबद्दल माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शिरूर निसर्ग सौंदर्याने नटलेल्या शिरूर शहरातील श्री रामलिंग मंदिर हे पंचक्रोशीचे आराध्य दैवत आहे. प्रभू श्री रामचंद्रांनी या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केल्याची आख्यायिका असल्याने या स्थानाला रामलिंग असे संबोधले जाते. दर सोमवारी हजारो भाविक येथे दर्शनासाठी आवर्जून हजेरी लावतात. हेमाडपंथी स्थापत्यशैलीतील पुरातन मंदिराचे बांधकाम नगारखाना, नंदी छत्र, सभामंडप व मुख्य गाभारा या चार भागात आहे. मंदिराभोवती तटबंदी आणि समोर ओवऱ्या बांधण्यात आल्या आहेत. आख्यायिकेनुसार प्रभू रामचंद्र वनवास काळात दंडकारण्यात, आता ते शिरूर परिसर वास्तव्यास होते. त्यांनी पत्नी सीतेसह घोड नदीच्या किनारी वाळूचे शिवलिंग बनवले, जे पुढे पाषाणात रूपांतरित झाले आणि रामलिंग नावाने प्रसिद्ध झाले. नंतर ऋषीमुनींनी या शिवलिंगाभोवती गाभारा बांधला. काही वर्षापूर्वी प्रसिद्ध उद्योगपती स्वर्गीय रसिकलाल धारीवाल यांनी श्रीरामलिंग देवस्थान ट्रस्टची स्थापना करून मंदिराचा जीर्णोद्धार आणि परिसराचा कायापालट केला. यामुळे मंदिर परिसर सुशोभित झाला असून भाविकांसाठी दोन भक्तनिवास मोफत उपलब्ध करून दिले जातात. शिवलिंगावर वज्रलेप, रंगरंगोटी आणि रोषणाई यामुळे मंदिराचे सौंदर्य खुलले आहे. जिल्ह्यासह राज्य आणि परराज्यातूनही भाविक येथे दर्शनासाठी येतात. विश्वस्त मंडळ भाविकांचा निवास, सुरक्षितता आणि सुविधांसह तत्पर असते. येथूनच जवळ श्री देवळेश्वर मंदिर ढग्या डोंगराजवळ असून शिवविष्णू भेटीचे प्रतीक आहे. तसेच श्री भैरवनाथ मंदिर हे घोड नदी किनारी असलेले पुरातन मंदिर जवळच आहे. पुण्याहून कसा करा प्रवास? पुणे शिवाजीनगर ते शिरूर पासष्ट किलोमीटर आणि शिरूर पाबळ रस्त्याने तीन किलोमीटर अंतरावर जुने शिरूर येथे श्री रामलिंग मंदिर आहे. पुण्याहून अहिल्यानगर मराठवाड्याकडे दर अर्ध्या तासाला एस टी बस उपलब्ध आहे. अहिल्यानगरपासून मंदिर पंचावन्न किलोमीटर अंतरावर आहे. महाशिवरात्री उत्सव. दरवर्षी महाशिवरात्रीच्या येथे तीन दिवसाची भव्य यात्रा भरते. लाखो भाविक या उत्सवात सहभागी होतात.
रामलिंग महाराजांचा पालखी मिरवणूक सोहळा जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. महाशिवरात्री आणि श्रावणी सोमवारी पोलीस आणि गृहरक्षक दलाकडून कडक बंदोबस्त आणि दर्शनाचे उत्तम संयोजन केले जाते. हेमाडपंथी स्थापत्यशैलीतील पुरातन मंदिराचे बांधकाम नगारखाना, नंदी छत्र, सभामंडप या मुख्य गाभारा या चार भागात आहे.
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा, महादेवा.